म्हणजे खरं तर हे जरी इथं वडूज पोलीस स्टेशन असं लिहिलं असलं तरी इथं काय पोलीस खात्याचं काम करतातच असं नाही. तर हे आहे भाजपचं प्रचार केंद्र म्हणा किंवा ते हिटलरच्या जशा छळछावण्या होतात ना तशा ह्या भाजपच्या छळछाव छावण्या आहेत. इथले जे नेते आहेत भाजपचे, आदरणीय ग्रामविकास मंत्री जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांचे लाडके मंत्री आहेत, तर त्यांनी उभारलेली ही छळछावणी आहे. भाजपमधले कोण कोण इथं हजर होते, ते आरोपी ज्यांनी मर्डर केला आहे का निष्पाप व्यक्तीचा संजय करचेंचा, ते आरोपी सुद्धा इथं होते असं क करचेंची जी मुलगी आहे सोनाली करचे, तिने आरोप केलेला आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता मी कुठं आलेलो आहे, तुमच्या लक्षात आलं असेल, आपण बघू शकता. तर हे आहे वडूज पोलीस ठाणे. तुम्हाला नीट दस दिसत नसेल मी दाखवतो. तर हे आहे वडूज पोलीस ठाणे. तर तुम्ही म्हणत असाल की बाबा हे वडूज पोलीस ठाण्याचा कशाला फोटो दाखवतोय, व्हिडिओ दाखवतोय. तर हे जे वडूज पोलीस ठाणे आहे तर हे गेले काही दिवस बरंच चर्चेत होतं अनेक कारणांमुळं, अनेक कारणामुळे वादात वादग्रस्त ठरलेलं आहे. म्हणजे खरं तर हे जरी इथं वडूज पोलीस स्टेशन असं लिहिलं असलं तरी इथं काय पोलीस खात्याचं काम करतातच असं नाही. तर हे आहे भाजपचं प्रचार केंद्र म्हणा किंवा ते हिटलरच्या जशा छळछावण्या होतात ना तशा ह्या भाजपच्या छळछाव छावण्या आहेत. इथले जे नेते आहेत भाजपचे, आदरणीय ग्रामविकास मंत्री जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांचे लाडके मंत्री आहेत, तर त्यांनी उभारलेली ही छळछावणी आहे. तर इथं काय केलं जातं, तर इथं निष्पाप, निरपराध, गोरगरीब अशा लोकांना विनाकारण आणून बदललं जातं, मारहाण केली जाते. तर इथं निष्पाप निरपराध जी लोक असतात त्या बिचाऱ्यांना इथं आणलं जातं, त्यांना बदललं जातं, त्यांना मारहाण केली जाते. जे ज्यांच्यावर खरा अन्याय झालेला आहे त्या अन्यायग्रस्त लोकांचे गुन्हे काही इथं दाखल करून घेतले जात नाहीत, परंतु ज्यांनी काही गुन्हे केलेलेच नसतात असे खोटे गुन्हे मात्र हमखास इथं दाखल केले जातात आदरणीय ग्रामविकास मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि ही जी छळछावणी आहे किंवा हे जे भाजपचं प्रचार केंद्र आहे तर ह्याचे प्रमुख आहेत पी I Ghanshyam Sonawane. तर हे जे घनश्याम सोनावणे आहेत तर जे गोपाळ बदने फलटणच्या त्या पीडित मुलगी जी होती तिच्या प्रकरणातील ते आरोपी होते गोपाळ बदने, तर त्यांच्या चौकशीसाठी ह्या अशा पी I Ghanshyam सोनवणेंची नियुक्ती केलेली होती. त्याच्याबद्दल लोकांना फार असं आश्चर्य वाटलं होतं की बाबा जो पोलीस अधिकारी स्वतःच चुकीचा तपास करतो त्याला तिथं कसं काय नेमला. म्हणजे हे जे पी I Ghanshyam Sonawane आहेत हे चुकीचा तपास करतात. म्हणजे स्वतः मुंबई उच्च न्यायालयाने ह्या घनश्याम सोनवण्यांवर ताशेरे ओढलेले आहेत. म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलं होतं की ह्यांचा तपास कचऱ्याच्या पेटीत टाकण्याच्या लायकीचा आहे. तर हे घनश्याम सोनवणे याच पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत आहेत. त्यांची बदली झालेली आहे, परंतु ते अजूनही खुर्चीला चिटकून आहेत. आणि जोपर्यंत मंत्री महोदय सांगत नाहीत, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे लाडके जे मंत्री आहेत, गुंड असलेले, चोवीस गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, तर असे लाडके मंत्री जोपर्यंत ह्या घनश्याम सोनवणेंना इथून जा म्हणत नाहीत तोपर्यंत जायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे, असं मला कळतंय. दुसरं असं की इथं जे संजय करचे आहे ज्यांचा मृत्यू झाला होता, काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता, तर ते ज्यावेळी इथं एफ आय आर दाखल करायला आले होते त्यांच्या घरातले सगळे, तर त्यावेळी सुद्धा ह्या घनश्याम सोनवणेंनी त्यांच्या कुटुंबियांवर दादागिरी केली होती. दहा बारा तास गुन्हाच दाखल करून घेतला नव्हता. आणि मग गुन्हा दाखल केल्यानंतर म्हणजे गुन्हा दाखल करायच्या अगोदर ते जे पीडित कुटुंबीय होते त्यांच्या नातलगांचे छाती पकडली होती. जे घनश्याम सोनवणे यांचा एक पी ए पी ए असल्यासारखा आहे कटरे नावाचा चमचा, तर त्या चमच्याने गळाच पकडला होता असं त्यांनी आरोप केलेला आहे. आणि घनश्याम सोनवणेंनी म्हणजे ज्यावेळी हे गुन्हे दाखल करायला आले होते नातलग, त्यावेळी इथं भाजपचे अनेक पदाधिकारी होते. ते कोण कोण पदाधिकारी होते याविषयी त्यांच्या घरातल्यांनी C C T V footage मागितलेले आहेत, ते न्यायालयात त्यांना हजर करायचे आहेत, द्यायचे आहेत. परंतु या घनश्याम सोनवणेंनी अद्याप ते C C T V footage मागितलेले असतानाही दिलेले नाहीत, जे आर टी I कायद्याअंतर्गत देणं बंधनकारक आहे, परंतु त्यांनी दिलेले नाहीत. कारण ते जर दिले तर त्यात भाजपमधले कोण कोण इथं हजर होते, ते आरोपी ज्यांनी मर्डर केला आहे का निष्पाप व्यक्तीचा संजय करचेंचा, ते आरोपी सुद्धा इथं होते असं क करचेंची जी मुलगी आहे सोनाली करचे, तिने आरोप केलेला आहे. आणि मग त्या दिवशी ते दिवसभर इथं होते, पण गुन्हा दाखल केला जात नव्हता, त्यांना कोणाचे तरी फोन येत होते. आणि मग बऱ्याच वेळानंतर गुन्हा दाखल केला, परंतु तपास योग्य केलेला नाही. तपास अधिकारी कांबळे म्हणून होते, तर त्यांनी तपास योग्य प्रकारे केलेला नाही. ते कांबळे असतील, घनश्याम सोनवणे असतील, हे काय लायकीचे आहेत हे मला माहीत आहेत. मी यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं, मलाही इथं मारहाण झालेली होती. आता खरं तर हे आतमध्ये जाऊन शूटिंग करायला पाहिजे, परंतु नको, उगीच जे मराठीमध्ये म्हण आहे ना, खाजवून खरूज करणे, कारण हे मुळातच ही छळछावणी आहे. ह्या खाकी वर्दीतील गुंडांचा अड्डा आहे हा. त्यामुळे आत जर मी गेलो तर मला आत बदडून काढतील, त्याच्यामुळे मी आत जाण्याचं काही धाडस करत नाही. आतमध्ये मी गेलो होतो, पण माझे काही आर टी आयचे आठ नऊ नाही सात आर टी I मी टाकले, तर ते आर टी I me submit केले आणि परत बाहेर आलेलो आहे. मला ते काही आर टी आयमध्ये उत्तर देतील असं मला वाटत नाही. यापूर्वी मी टाकले होते आर टी I, त्यांनी काय मला उत्तरच दिलं नाही. तर मी इथं आलो तर ते बोलले नाही नाही तुम्हाला आम्ही उत्तर पाठवलं होतं. तर मी म्हणलं काय उत्तर पाठवलं तर द्या, आता इथं आलो आहे मी पोलीस स्टेशनमध्ये, इथं द्या. <laughs> तर ते देत आहेत कुठे? तर असं हे पोलीस स्टेशन आहे. अत्यंत थापाडे आहेत, खोटारडे आहेत आणि सर्वसामान्यांवर अत्याचार करणारं, इथल्या मंत्र्याचे घरगडी असलेले हे जे पी I Ghanshyam Sonawane आहे त्यांचं हे पोलीस स्टेशन आहे. म्हणून मी हे तुम्हाला दाखवलं मुद्दाम. तर ह्या पोलीस स्टेशनच्या अनेक कहाणी आम्ही तुम्हाला यापूर्वीच सांगितलेल्या आहेत. तर आता काय इथं जास्त वेळ लावत नाही, कारण ते पोलीस मंडळी कर्मचारी जरा टाकामाका बघायला लागलेत माझ्याकडे काहीतरी. म्हणजे आता इथं ते आसपास कुणीच नाही, मी काही त्यांना डिस्टर्बही केलं नाही, परंतु काही खोटा गुन्हा दाखल केला तर नवल वाटायला नको, पोलीस कामात अडथळा आणला म्हणून असलं काहीतरी काही करू शकतील. मुळातच ते गुंड आहेत, काही करू शकतात, मंत्र्यांचे चमचे आहेत, त्यामुळे काही करू शकतात. त्यामुळे मी काही जास्त आता एक बोलत नाही. तर धन्यवाद.